घरचा तंत्र या चॅनलमध्ये बळीराम पाडे तुम्हाला हात जोडून एक तांत्रिक व्हिडिओ देत आहे जगकल्याणासाठी. हिचे दुष्परिणाम काही करू नका कृपया करून. तुम्हाला मी अशी अनमोल माहिती सांगतो. तुम्हाला दुश्मन त्रास करतो, भांडण करतो, त्याला पैशाचा जोर असेल, पैशाचा माज असेल, इस्टेटीचा माज असतो आणि गोरगरिबाच्या आया बहिणीवर जर का अत्याचार करीत असेल, कुणाला मारीत असेल, ह्याच्यासाठी तुम्हाला मी आज एक उपाय सांगतो, म्हणजे त्याचा माज जिरवण्यासाठी मला थोडक्यात. तर ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या कशी आहे बघा. हो, ह्याला पानं असे एक विशिष्ट प्रकारची पानं असे आहेत, असे पानामागं पान असतं, मोरी शेवटला एक पान राहतं. ह्याला झाडाचं नाव मेडशिंग म्हणतात. मेडशिंगाचं झाड आहे. ह्याच्या शेंगा बघा, ह्याच्या शेंगा अशा आहेत चपट्या आणि वाळल्यानंतर काळ्या पडतात. तर ह्याचा वापर कसा करायचा आणि तुम्हाला तांत्रिक कामात काय करायचं दुश्मनासाठी, कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ही सगळी माहिती सांगतो. तर काय करायचं आपल्याला, ह्याला मेडशिंगाचं झाड म्हणतात. ह्या मेडशिंगाच्या झाडाला सकाळी 6 वाजता दिवस निघायला शनिवारच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी काय करायचं, हळद कुंकू अगरबत्ती घेऊन थोडी ज्वारी पिवळी करून अगरबत्ती लावून ह्याच्या बुडाची पूजा करायची थोडी साधारण, आणि सांगायचं मला दुश्मनानं एवढा त्रास दिला आहे, मला आज कंटाळा आलेला आहे आणि मी आज फाशी घ्यायच्या मार्गाला इथपर्यंत गेलेलो आहे. तुम्ही वनस्पती देवराया सहकार्य करा आणि तुमची मला थोडी गरज आहे, मी तुम्हाला थोडा त्रास देतो आहे आणि तुम्ही माझ्या संगत चला, अशी इनवणी करून आपल्याला दक्षिण दिशेकडली म्हणजे राक्षसाकडली जी दिशा म्हणतात त्या दिशेकडली ह्या झाडाची एक मुळी काढून आणायची. तर मुळी किती काढायची, एक आपल्याला एक 1.25 इंच जरी असली मुळी तरी चालते. 1.25 इंचाची ह्याची झाडाची मुळी काढून आणायची. मुळी काढून आणल्यानंतर काय करायचं, दुसरे 2 झाडं आहेत, एक मेडशिंग, एक शेलवट आणि महाळुंग, असे 3 झाडाच्या एका दिवशी तुम्हाला 3 झाडाच्या मुळ्या करून आणायच्या. मुळ्या करून आणल्यानंतर काय करायचं, ह्या 3 झाडाच्या मुळ्या, आता ही असे मुळे आहेत, ही 3 मुळ्या आपण आणल्या. 3 मुळ्या आणल्यानंतर तुम्हाला त्याचे असे 3 भाग करायचे आहेत. तुम्हाला दाखवतो जवळ, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला कृपया करून. आता 3 झाडाच्या आपण 3 मुळे आणल्यात, 3 मुळे आणल्या, ह्याला आपल्याला काळ्या दोरेनं ह्याला अगर घोड्याचा जर केस भेटला तर ह्याला आपल्याला गुपून घ्यायचं आहे. गुपून घेताना काय करायचं, त्या जर तुम्हाला दुश्मन जर माहिती असला कुठला किंवा ही समोर आहे अगर काय आहे, त्या दुश्मनाचं नाव घेत ही मुळ्यावर 1000 वेळा गुंडाळून घ्यायचे आणि 1000 वेळा त्या दुश्मनाचं नाव घेऊन ह्याच्यावर अशी फूक मारायची. अशी फूक मारून 1000 वेळा करायचे कॉन्टिंग आणि ह्याला धूर द्यायचा पण अगरबत्तीचा, आणि विनवणी करायची, हे वनस्पती देवराया, ह्या माणसापासून मला एवढा त्रास झाला आहे की माझ्या प्रपंच सध्या लेकरबाळ सध्या उद्ध्वस्त आणि रस्त्यावर यायच्या मार्गावर आहेत, तर तुम्ही कृपया करून माझं एवढं कार्य पूर्ण करा असं म्हणून विनंती करून ह्याला ही जी आपण मुळ्या आहेत, ही मुळ्या काय करायच्या दुश्मनाच्या, तुम्हाला जर घरावर टाकाय आल्या घरावर टाका, त्याच्या बगलाला खवता आल्या भिताडाच्या कडेला बगलाला खावा, घरात टाकता आल्या आतमध्ये, तर ही मुळ्या 6 महिने तिथं राहिल्या पाहिजेत. कृपया करून एक लक्षात ठेवा, 6 महिन्याच्या मोहरी जर मुळ्या तिथं राहिल्या तर 6 महिने तुम्हाला रिझल्ट बी येईल आणि वर्षामध्ये 2 वर्ष त्याचा सगळा खाकाना बी होईल. पैशाचा लय माझा झाला भिकायला लागेल, कटोरा घेऊन रस्ते फिरायची पाळी येईल त्याला. इतकं ही वनस्पती आहे. आणि कृपया करून तुम्हाला दुसरे जे एक महाळुंग आणि भोकर म्हणतात, शेलवट म्हणतात, ती झाडाचे तुम्हाला दुसरे व्हिडिओ सांगेन काय आहे ते. आणि जरी तुम्हाला काही करायचं असलं ही तांत्रिक काम तर संपर्क साधा, फोन नंबर दिलेला आहे आणि फोन करून तुम्हाला आणि बाकीची माहिती काय सांगणार. ह्याच्यामध्ये एक मंत्र आहे, ते मंत्र सांगलेलं नाही का लिहिलेलं नाही, मी आपला असाच बाहेर आलेलो आहे. एक तुम्हाला मंत्र काय जपायचं ह्याच्यावर परत 21 वेळा 7 वेळा दुश्मन मारण्यासाठी ते मंत्र तुम्हाला मी सेपरेट देईन. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि जी काही अडचणीचे असे आहेत सगळे कामं असे तांत्रिकच्या सहित संबंधात फोन करून त्याच्या संपर्कात येऊनच करा. रामकृष्ण हरी माऊली.